म्हणजे आलू मेथी म्हणतात ना, ती पटकन ही भाजी ना आता मी तयार करते, मला आवडते खूप मेथी. म्हणजे जे काही न्यूट्रिशन्स वगैरे बघा आपल्या कधी कधी घरच्या अन्नातून पण मिळत नसतं होतं ना, त्या अशी जीभ कचा कचा चालत होती, पण आता बघा काय बोलायचं आहे.
माझ्या वडिलांनी जेवण बनवलं, आम्हाला लहानाचं मोठं वडिलांनीच केलं.
हां, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज सकाळी सकाळी वाघ्या आणि शेरू यांनी बघा कसं हॉलमध्ये सगळा कचरा करून ठेवलेला आहे. म्हणजे थोडंसं माझं क्लिनिंग चालू होतं, तर बॉक्स वगैरे होते ना, ते मी साईडला करून ठेवले होते आणि कधी त्यांनी घेतलं आणि कधी तुकडे केले माझं मलाच माहीत नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं काय आता करणार, शेवटी म्हटलं त्यांना म्हटलं राहू देत, खेळा. आणि म्हणजे जिकडे तिकडे पूर्ण हॉलभर त्यांनी असं सगळं करून ठेवलं होतं आणि इतकं चेहरा त्यांचे इतकं साधे वेळे बनतात ना की आपण त्यांना ओरडू पण शकत नाही.
फटका देऊ एक? फटका हवाय? फटका हवाय? मस्ती करू बच्चो ना. हे बघ एक गुंजी. फटका हवाय गुंजीला. काय चिची नाही खायची, बघ ते काय आहे. हे बघ. सोड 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 सोड, छोड छोड. चिची खातो काय आहे? दोरी खायची? गंध बच्चा, चिची नाही खायची.
तर हॉल काय मी क्लीन नाही केलं, तसंच ठेवलं. म्हणजे दोघंजण खेळतायत, तो पण ते म्हटलं माझं मी दुसरं काम आटपून घेते. तर मी आंघोळीला गेले आणि थोड्या वेळाने हा शेरू की नाही शोधायला लागला. म्हणजे घरामध्ये मी दिसले नाही ना का त्याचं असंच नाही, वाघ्या सुद्धा दोघं पण असे शोधत बसतात. आणि त्याला जेव्हा चाहूल आले की नाही मी बाथरूममध्ये आहे, म्हणजे माझी आंघोळ होईपर्यंत तो तिथेच उभा होता. तर कुणाल होता बाहेर, तर म्हणजे कुई कुई त्याचं चाललं होतं. मी त्याला विचारलं म्हणजे काय झालं कुणाल, तर कुणाल म्हणाला की आई तो तुला शोधतोय म्हणून. तर बघा हे असे मुके जीव असतात, म्हणजे आपण जितकं त्यांना प्रेम देऊ त्याच्या दुप्पट तिप्पट आपल्याला ते प्रेम देतात. आणि हे असं असेल तर का नाही बघा आपण पण त्यांच्यावरती जीव ओवाळून टाकणार. त्याच्यामुळे <laughs> म्हणजे वाघ्या आणि शेरू माझं ना अगदी जीवकीय प्राण आहेत. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल तितकं म्हणजे सेवा म्हणतात ना, म्हणजे देवाची पण इतकी मी पूजा अर्चा सेवा करत नाही तितकं मी ह्या दोघांचं करते, अगदी मनापासून करते. शेवटी काय मुके जीव आहे तो, त्यांच्यावरती जीव आपण लावायलाच पाहिजे, सगळ्यांनी अगदी प्रत्येकाने करायलाच पाहिजे, हे अगदी मला मनापासून ना वाटतं. तर झालं, मी बाहेर आले आंघोळ करून आणि मग दोघंजणं बघून मला एकदम खुश झाले होते. तर सगळं माझं दुसरं काम आटपून घेतलं आणि नंतर आली किचनमध्ये आणि नाश्त्यासाठी म्हणजे दुसऱ्या दिवसासाठी तयारी चालली होती. तर इथे मी इडलीचं पीठ असतं ना, ते मला तयार करायचं होतं, म्हणून एका भांड्यामध्ये उडदाची डाळ टाकली 1 वाटी आणि त्याच्यात तिप्पट तांदूळ टाकले, म्हणजे 3 वाट्या तांदूळ टाकले, रेशनचे तांदूळ टाकलेले आहेत. थोडीशी मेथीची दाणे टाकले, थोडीशी चण्याची डाळ आणि 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि झाकून ठेवलं एका भांड्यामध्ये. आता हे आहे ना, तर 4 ते 5 तासाने भिजत घालायचं आणि मग संध्याकाळच्या वेळेस वाटून घ्यायचं. ते झालं आणि मग किचनमध्ये म्हणजे नाश्ता वगैरे सगळा बनवून झाला होता. त्याच्यानंतर मग इथे एकीकडे मशीनमध्ये कपडे लावले आणि इथे घेतलेलं आहे दुपारचं जेवण करायला. म्हणजे एकीकडे जेवण एकीकडे कपडे असं सगळं चालू होतं. कपडे धुवून झाले, कपडे सुकून घेतले. घरामध्ये म्हणजे दोघांनी जी घाण केली होती, म्हणजे कचरा जो केला होता तो एकदा साफ करून झाला होता. म्हणजे दिवसातून 3 ते 4 वेळा तरी झाडू काढून होते. तर ते कपडे सुकून झाले आणि तितक्यात कुणाल की नाही म्हणजे भाग्याने शेरू यांच्यासाठी खाऊ सांगितला होता आणायला, तर तो घेऊन आला होता.
एकच आणलं
एकच बोले, एकच आणला.
आता मला बोला मी 2 आणतो.
तुम्ही एक बोले, एकच आणला.
तर तुम्हा सर्वांना तर प्रश्न पडला असेल कुणाल घरी कसा, तर कुणाल बघा गावी गेला होता ना, म्हणजे गावी जाणं खूप गरजेचं होतं. आम्हा दोघांना शक्य नव्हतं सुट्टी घेणं कुणालच्या बाबांना, त्याच्यामुळे मग कुणालला पाठवलं होतं. आणि मग कुणालचा जॉब पण बघा नवीनच होता, जास्त दिवस काही झाले नव्हते. आणि मुख्य काय त्याचं ट्रेनिंग चालू होतं, म्हणजे असं पगारावरती नव्हता तो, त्याच्यामुळे त्याला पाठवलं आम्ही गावी. आणि मग आता कुणालच्या म्हणाले मग नक्की नको त्याला पाठवू. आणि त्यांनी आता 2-3 ठिकाणी पण इंटरव्ह्यू दिलेले आहेत, चालू आहेत त्याचे प्रयत्न जॉबसाठी चालू आहेत. आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आहेत तर पुढे काहीतरी चांगलं होणार असेल ना, त्याच्यामुळे बघा अशा ह्या गोष्टी घडतात. त्याच्यामुळे आत्ता मी अजिबात चिंता करत नाही, म्हणजे जे काही होईल ना ते म्हटलं चांगल्यासाठीच होईल. तर इथे दुपारचं जेवण करायला घेतलं होतं मी, म्हणजे सगळं झालं होतं. कोबीची भाजी केली होती आणि मेथीची भाजी मला ना भरपूर आवडते मेथीची भाजी, त्याच्यामुळे मी म्हटलं चला आज मेथीची भाजी करूया, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने, आलू मेथी म्हणतात ना ती. आता ही भाजी कुणालचे बाबा वगैरे आहेत ना त्यांना आवडत नाही, तर म्हटलं चला झटपट तुमच्याशी शेअर करते. इथे तेलामध्ये टाकलेला आहे कांदा, लसूण आणि बटाटा घेतला, पातळ पातळ खापा करून घेतला, ते पण तेलात टाकला आणि चांगला असं परतून घेतला. 1-2 मिनटं चांगला परतला, म्हणजे तो बघा अर्धा शिजतो. मग नंतर तिखट मसाला टाकलेला आहे, हळद, परत टोमॅटो, कोथिंबीर आणि काय बरं मीठ. आता मीठ मी नंतर ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित सगळं असं परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. नंतर त्यात टाकलेली आहे मेथी. ही भाजी इतकी टेस्टी लागते, तुम्ही नक्की बघा ट्राय करून बघा. कधी तुम्ही बनवली पण असेल, माहितीही असेल तुम्हाला कदाचित, पण मला ही भाजी फार आवडते. आता मेथी टाकून झाली, नंतरला अशी मिक्स करून घेतली. नंतर त्यात चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडासा गरम मसाला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यात थोडंसं पाणी टाकायचं. पाणी अशासाठी की बटाटा बघा आहे ना, तर बटाटा शिजला पाहिजे, म्हणून मग थोडंसं पाणी ॲड करायचं. आणि झाकण न ठेवता ही भाजी शिजवायची. जर का मेथीच्या भाजीवर तुम्ही झाकण ठेवलात तर मेथीची भाजी की नाही आपली थोडीशी अशी कडवट लागते.
वाघ्या लाडात आलेलं आहे, दादाच्या मांडीवर जाऊन बसलो तो एकदम. हां, सुका बोंबील.
बसत नाही तो घेतलं.
आणि एक आमच्या बोंबील बघा झोपला आहे, पांढरा बोंबील.
नाही बसत.
बाबू चला जेवायचं, जरा 5 मिनटं बसते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता जरा निवांत बसले मी. भाजी ना आपली शिजते गॅसवरती, म्हटलं भाजी शिजेपर्यंत म्हटलं थोडंसं तुमच्याशी बोलूया. सकाळपासनं दिवस नुसता बिझी आहे, म्हणजे बाहेर पण मगाशी मी गेली ना तिकडे 1-1.5 तास माझा गेला आणि घरी आली आणि मग नुसती घाईघाई. आत्ता वाजले तर मला वाटतं 1:30 वाजून गेला ना कुणाल? हां, 1:30 वाजून गेला.
वाजले. 1:30 वाजला.
किती?
1:30 वाजला.
हां, 1:30 वाजला. म्हणजे आता एक 10 ते 15 मिनिटामध्ये कुणालचे बाबा येतील आता जेवायला. आज वार सांगते, शनिवार आहे आज. म्हणजे कधी कधी माहिती पडत नाही ना तुम्हाला की कधी शूट केलेलं आहे, तर शनिवारचा दिवस आहे आणि दुपारचं 1:30 वाजले. तर आता जेवण झालं का किचन आवरायचं आणि मग पुढचं आपलं रुटीन. वाघ्या आणि शेरू आता झोप काढून उठलेले आहेत सकाळपासनं. म्हणजे शेरू अजून पण डुलकीच घेतोय, त्याचे डोळे बघा अजून पण पेंगलेले आहेत. तर सगळ्यात आधी ह्या दोघांना जेवायला देते आणि मग आपलं जे बाकीचं आहे ना ते काम करायला सुरुवात करणार. तर आता माहिती काय करायचं जेवण झाल्यानंतर, हे बघा हे फ्रीज आहे ना, हे इकडचं सामान सगळं ते हटवून ते जरा तिकडं क्लीन करायचं आहे. म्हणजे हे 7-8 दिवसांनी करतो माहिती आहे का. तर फ्रीजच्या मागे बघा ते काय त्याला म्हणतात कुणाल,
पाण्याचं असतं ते.
बॉक्स असतो ना पाण्याचा, हां, तर तिकडनं सगळं पाणी ना लीक होतं आहे आणि लीक होऊन ते सगळं पाणी बाहेर येतं आहे आणि पाणी बाहेर होऊन ते डबेवर तर ते सगळे तळ सगळे भिजत आहेत. तर आता तिकडनं डबे पण काढून दुसरीकडे ठेवू शकत नाही असं आहे ते. त्याच्यामुळे तो फ्रीज आहे ना खोलून त्याचा बॉक्स काढून ते सगळं क्लीन करून घेतो. म्हणजे आता लगेच नाही, आता जेवण झाल्यानंतर म्हणजे कुणालचे बाबा आले ना की त्याच्यानंतरच करणार आहे. म्हणजे आता मी करायला घेणार होती पण म्हटलं नको आधी, कारण एवढा फ्रीज वगैरे हलवायचा आणि ते बॉक्स वगैरे काढायचा म्हणजे थोडंसं म्हणजे रिस्की पण आहे, कारण पाणी पण सगळं लीक होतं ना, त्याच्यामुळे जरा थांबले मी. म्हणजे कुणालचे बाबा आले का म्हटलं करूया. तर चला आता ह्या दोघांना मला जेवायला देते आणि भाजी तयार झाली ना का तुम्हाला मी दाखवते. माझ्या आवडीची भाजी आहे. तर शेरू बघा झोपला आहे इथे, त्याची तुम्हाला मी मजा दाखवते. आता झोपेच्या ह्याच्यामध्ये आता मी बघा एक शब्द बोलीन ना लगेच डोळे उघडेल. चला जेवायला, बघा उघडला ना, चला जेवायला, चला भूक लागली ना, चला जेवायला. डोळ्या पेंग बघ त्याच्या किती आहे कुणाल.
झोपू दे त्याला.
चला वाघी, चला जेवूया आपण, चल. हे बघा हे ना आणलंय वाघ्या आणि शेरू ना यांच्यासाठी. काय झालं ते तुम्हाला मी सांगते. हा, थांब, बटाटे शिजले का बघायला पाहिजे. सुकली भाजी. हां, तर हे पॅकेट की नाही रात्री एक आणलं होतं आणि दोघांना म्हणजे खायला दिलं. म्हणजे मला असं कुठेतरी वाटतंय की कदाचित त्यांना घरचं अन्न म्हणजे पुरेसं होत नसेल, तर हे म्हटलं डॉग फूड तरी म्हटलं बघूया देऊन. ते ना पेडिग्री वगैरे असतं ना, ते जास्त असे खायला मागत नाही, त्याच्यामुळे आणायचं म्हटलं का मग ते पडून राहतं मग असं. पण मी आता ना म्हणजे काल रात्री एक पॅकेट हे बघा हे आणून बघितलं आणि त्यांनी म्हणजे असं आवडीने खाल्लेलं आहे. हे जरा वेगळ्या कंपनीचं बघा दिसतंय तुम्हाला, हे आणलेलं आहे. आणि आता हे आता पुन्हा एक पॅकेट मागवलं आहे, म्हणजे हे खाल्लं ना त्यांनी थोडं बरं पडेल मग. आणि ऑर्डर मी दिलेली आहे ऑनलाईन फ्लिपकार्टवरनं, म्हणजे मला वाटतं आज येईल. मी थोडंसं म्हटलं हे जे डॉग फूड आहे ना ते देऊन बघूया, म्हणजे तब्येत बघा त्यांची बारीक झालेली वाटते ना, तर थोडंसं कुठेतरी म्हटलं फरक पडेल डॉग फूडनीसुद्धा. म्हणजे की जे काही न्यूट्रिशन्स वगैरे बघा आपल्या कधी कधी घरच्या अन्नातून पण मिळत नसतील, त्याच्यामुळे एवढे डॉग फूड देऊन बघितलं आणि जरा त्यांच्या तब्येत काय सुधारणा झाली तर म्हटलं चांगली गोष्ट आहे. तर आज जर का जे आलं ना ऑनलाईन तर मी दाखवीन तुम्हाला आल्यानंतर. म्हणजे आता येणार होतं पण अजून काय आलेलं नाही आहे, वाट बघते मी कधीपासून. आता दुपारच्या जेवणात ना त्यांना हेच द्यायचं होतं. लोणचं पाय तर घ्या जा.
मला नको आहे. भाज्या आहेत एवढ्या दोन दोन.
मेथीची भाजी चांगले झाले. जेवायचं भात खा तुला, ये जेव काका बरोबर.
दाल फ्राय आरव.
दाल फ्राय नाही, साधी दाल केलेली आहे.
साधी दाल आहे.
दाल फ्राय कोण म्हणालं?
मी म्हणालो त्याला असं.
आणि कुणालचे इकडे इकडे जरा वर बघा, किती वेळाने म्हणजे जवळजवळ 5 फोन मी लावलेले आहेत तेव्हा ते जेवायला आलेले आहेत.
काय मग
आणि आता वाजले दुपारचे 2:30 का 3 वाजलेले आहेत.
5 फोन लावले तर काय करतो तू? 10 पण लावशील फोन. तू फोन लावला आणि माणूस तुझ्याकडे झाला असं थोडं आहे. ती गाव नाही तिथे बसलो की लगेच चालू तिथनं. मुंबई आहे, बॉम्बे.
ते नाही नाही मित्रमंडळी तेच सांगते ना, मित्रमंडळी आहेत.
मित्रमंडळी काय नाही.
मग
शाळेचा राऊंड होणार तेव्हा ना.
काय नाही, राहून ना राऊंड कधी झाला होता. हे बाहेर टाइमपास करत बसतात आणि मग असं जेवायला उशिरा करतात. आणि आता कॅमेरा चालू आहे ना म्हणून काही जास्त बोलत नाहीत.
राऊंड राऊंड कधीच झालेला आहे.
मगाशी भरपूर बोलत होते.
हां हां.
मग नाही, मगाशी कॅमेरा बंद होता ना त्या अशी जीप कचा कचा चालत होती, पण आता बघा कॅमेरा चालू आहे म्हणून बंद आहे.
कच्चा कच्चा.
<laughs> भाजी खाऊन बघ, वेगळी भाजी केली. निस्ती पहिला भाजी खाऊन बघ.
मेथीची भाजी केली.
ती भाकरी घे ना, भाकरी आहे ना. भोपाला आवडली भाजी.
बरोबर छान झाली मेथीची भाजी.
काल ना मी ऐकतं खरं मी काय बोलते, कालच्या व्हिडिओमध्ये ते बाबा जेवण करायचे ना ते मी थोडंसं बोलले होते असं, म्हणजे चांगलं असं जेवण वगैरे खूप खूप चांगले होते ना शेफ.
मग
मग ते थोडंसं म्हटलं बोलशील का असं विचार.
चांगले होते शेप. काय शेपचा पोरगा दिसतोय ना, मग तेच खाऊन झालं ना अजून तोंडात.
नाही खूप छान जेवण करायचे ना.
मग
म्हणजे आमच्या घरामध्ये ना, म्हणजे हे लहान होते ना सगळेजण, म्हणजे तू बोलस बरं होईल, मी बोलायच्या आधी.
माझ्या वडिलांनी जेवण बनवलं, आम्हाला लहानाचं मोठं वडिलांनीच केलं.
हां, वडीलच जेवण करायचे घरामध्ये सगळं, अगदी नाश्ता जेवण सगळं ते करायचे.
आमच्या घरात वडीलच जेवण करायचे सगळं.
म्हणजे कामावर बाहेर जाऊन घरात जेवण पण तेच बनवायचे असं.
जेवण आमचा जेवायचा टाईम दुपारी 3चा होता.
हां, आणि आपलं लग्न लग्न झालं त्याच्यानंतर ही प्रथा बंद झाली ना, नंतर मग मी करायची मग असं लग्नानंतर.
वडील हा लग्नाच्या दोन ही शिकल्यानंतर मग प्रथा बदली झाली.
आता फोटो त्यांनी विचारला की फोटो दाखवा असं म्हणाले ते.
तो काय बाबांचा फोटो तो बनवायला लागेल परत.
तुम्हाला मी दाखवते फोटो. द्रव्यानं लावलाय वरती, उंच आहे थोडंसं.
बस
कुणाला सांगते जेवले दोघं जण, पण त्यांची नाटकं बघ. पण जेवण खूप छान बनवायचे, मस्त.
बस बेटा. लग्नाचं पण जेवण बनवायचे तर
म्हणजे बोलतात ना, एखाद्या पाण्याला पण फोडणी दिल्या होत्या चव कशी, तसं आहे ते. एखाद्याच्या हाताला भरपूर अशी चव होते, टेस्ट असते, तसं आहे ते. शेरू बदलाव मधून मधून. हा बघा, हा कसा ह्याला ना मी जिथे बसले असेल ना तिथे त्याला चालायचं असतं. हा बघा, हा आता मी बसले ना तर त्या मधूनच माझ्या गेला हे करून, एवढी जागा आहे तरी पण. चला आता ह्यांना जेवू दे.
धडपड आहे जेवण आहे.
हा,
तो धडपड आहे.
आणि आता ही आहे संध्याकाळची वेळ. म्हणजे तांदूळ बघा जे सकाळी भिजवले होते ना, ते आता मी वाटायला घेते रात्रीच्या वेळेस. त्यात मी थोडासा भात टाकलेला आहे. पोहे पण तुम्ही टाकू शकता, कुरमुरे असतात ना ते पण तुम्ही टाकू शकता. म्हणजे आता बघा थंडी आहे की नाही, थंडीमध्ये पीठ असं आंबून येत नाही इडलीचं, त्याच्यामुळे अशा ह्या 2-3 वस्तू टाकल्या ना की पीठ आपलं छानपैकी आंबून येतं. तर इथे मी भात टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून चांगलं असं जे म्हणजे पीठ जे आहे ना सगळं व्यवस्थित ना तांदूळ असे दळून घेतले आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. दळून झाल्यानंतर एकाच दिशेने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मग झाकण लावून एखाद्या उबदार जागेमध्ये ठेवून द्यायचं. थंडीमध्ये इडली बनवायचं म्हटलं का सगळ्यात मोठं काय असतं तर पीठ आंबून येत नाही. त्याच्यामुळे ह्या 2-3 गोष्टी जर का आपण लक्षात घेतल्या आणि पीठ जर का घरच्या घरी तयार केलं की छान प्रकारे डोसे इडलीचं जे पीठ असतं ना ते तयार होतं. तर इथे माझं रेडी करून झालं आणि मी नंतर व्यवस्थित झाकून ठेवलं. दुपारी तुम्हाला मी म्हणाले होते की फ्रीज साफ करायचं आहे, म्हणजे फ्रीजच्या मागची जागा वगैरे ना ते सगळं क्लीन करायचं होतं, पण ते राहून गेलं कारण बाकीची घरात पण इतर कामं होती आणि माझीसुद्धा बाहेर 2-3 कामं होती, त्याच्यामुळे बाहेरसुद्धा मी गेले होते. तर रात्रीच्या वेळेस इथं मी घेतलं हे क्लीन करायला, सर्व सामान ना साईडला करून ठेवलं. आता किचनमध्ये पण हे मी ठेवू शकते, आहे आतमध्ये जागा, पण नाही ठेवून देते, त्याच्यामुळे ते बाहेर ठेवलेलं आहे. आणि असं पाणी बाहेर लीक होतं फ्रीजचं आणि मग ते सगळे डबे वगैरे ना ओले होतात. तर इथे सगळं मी सामान साईडला करून घेतलं आणि कुणालच्या बाबा आणि मी आमचं असं बोलणं चालू होतं. तर सगळं ते आजूबाजू सगळं ना म्हणजे सरकवून सगळं सामान, फ्रीज पण पूर्ण सरकवलं होतं आणि पूर्ण सगळं ते क्लीन करून घेतलं. तो फ्रीजच्या मागे बघा बॉक्स असून तो पूर्ण काढला कुणालच्या बाबांनी आणि सगळं पाणी ते फेकून दिलं.
पूर्ण फ्रीज साईडला करून ती पूर्ण जागा ना स्वच्छ करून घेतली. तर कधी कधी मला बऱ्याच कमेंट्स असतात की ताई फक्त व्हिडिओमध्ये तुम्हीच दिसता, बाकी इतर माणसं कोणी दिसत नाही. तर सगळीजणं बघा घरामध्ये असतात, पण सगळं म्हणजे आले ना सगळेजणं का ते बेडरूममध्ये असतात, त्याच्यामुळे मग आता कॅमेऱ्यामध्ये ते नाही दिसत मग. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.